नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्वजण? मजेतच असणार. तर मी अनिता आणि माझ्या चॅनलचं नाव आहे hotel aagri king. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या. आणि आज जाणार आहे मी मच्छी घ्यायला, तर तुम्हाला पण दाखवते मी कुठल्या कुठल्या प्रकारची मच्छी भेटते ती पनवेल कोलीवाड्याला.
मी पोचली पनवेल कोलीवाड्याला. तर तिथे सुरुवातीलाच बसलेली होती एक चिंबोरीवाली. तिच्याकडे मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या होत्या. तर मला तिने 1200 रुपये सांगितले. मग मी तिचे कमी करून घेतल्या चिंबोऱ्या
700 घ्या, 700 घ्या, बरोबर आहे तेवढं.
आणि तिने दिल्या मला त्या चिंबोऱ्या.
हा?
मस्त मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या होत्या. आज मार्केटला भरपूर चिंबोऱ्या होत्या. पुढची दुसरी एक चिंबोरीवाली पण देत होती चिंबोऱ्या, पण मी घेतलेल्या अगोदरच.
हा?
हे बघा किती मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या घेतलेल्या आहेत मी.
500 घ्या.
भाव करून घ्यायला लागतो तुम्हाला, अगोदर किती पण सांगतात, नंतर कमी करून देतात आपल्याला त्या चिंबोऱ्या. मस्त मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या भेटल्या आहेत मला,
भरलेला आहेत का? काही आहे का? बापे बापेच आहेत.
स्वस्तामध्ये मस्त मोठ्या भेटल्या.
हा? सगळं बापेच आहेत, बायका आहेत का नाही? ये बाई.
नंतर गेलो आतमध्ये तर भरपूर मार्केट भरलेला होता, भरपूर मच्छीवाल्या होत्या, सगळ्या आवाज देत होत्या. पण आम्ही तिकडं नेहमी एक मच्छीवाली, रुपा मच्छीवाली, तिच्याकडून मच्छी घेतो. तिच्याकडे गेलो, तिच्याकडून घेतले. तर गाईज बघू शकता ही मच्छीवाली, तर हिच्याकडूनच मी नेहमी मच्छी घेत असते.
2 किलो
हिच्याकडे खूप छान मच्छी भेटते, फ्रेश असते एकदम मच्छी आणि जरा भाव पण कमी लावते, छान मच्छी देते ती.
केलं ना.
तिच्याकडून घेतलेली बघा मी प्रॉन्स घेतला, पापलेट घेतले.
हा? बघला का?
तर बघू शकता तुम्ही मी कसे पापलेट निवडून घेतलेले, कडक कडक फ्रेश.
कुठं होईल ती एकदम?
त्याच्यातून बघायचं कुठलं पाणी येतो तो एकदम.
छान मच्छी भेटलेले, कडक बघून घेतलेले, फ्रेश मोठे मोठे पापलेट.
पातळ का आपण?
आणि तिच्या ताईकडून घेतलेले, बाजूच्या ताईकडून घेतलेले सुरमई. तिच्याकडे भरपूर मोठी सुरमई होती, सुरमई घेतलेले. बघू शकता तुम्ही किती मोठे मोठे पीस झाले ते. बघा किती फ्रेश आहे, एकदम लाल आहे, भरपूर रक्त निघत होता. एकदम फ्रेश मच्छी भेटलेले.
हा.
तर बाहेर आलो, बाहेर इथे mandeli होती, ते हिच्याकडून मी mandeli घेतलेले आहेत.
बागडा पण बारीक राहिला ना.
आणि mandeli कशी आहेत बघा मस्त. आता bolbil घेतले, बाहेर bolbil होते हिच्याकडे मोठे मोठे, हिच्याकडून bolbil घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर नंतर मला पाहिजे होते हॉटेलसाठी बांगडे, तर तिथे नव्हते, छोटे छोटे होते तिच्याकडे. तर मग इकडे बाहेर शोधत शोधत आली, कुठे बांगडे दिसतात का मोठे. तर मला एकीकडे भेटले मोठे मोठे बांगडे, तिच्याकडून मी बांगडे घेतलेले मोठे मोठे, बघू शकता तुम्ही कसे मोठे मोठे बांगडे आहेत ते.
कसं दिलं? याच्या लाव एक. दोन वाट पाहिजे. तसंच दे हा.
हे बघा बांगडे, हे बांगडे भेटलेले आहेत मला मोठे मोठे, तिच्याकडून मोठे बांगडे घेतलेले आहेत.
हा.
हे बघा किती मोठे बांगडे आहेत ते, बाहेर घेतलेले आहेत मी. या पण आवाज देत होत्या ताई मला, मच्छी घ्या मच्छी घ्या, पण आमची घेऊन झालेली होती. मग ते मला आमचं शूट घ्या, मग त्यांच्यासाठी थोडा शूट घेतला.
नमस्कार मंडळी, तर आपली मच्छी घेऊन झालेली आहे, भरपूर मच्छी घेतलेली आहे. तर मंडळी आपण बघा उरण नाक्यावरून किती मच्छी घेऊन आले. तुम्हाला एक एक पिशवी खोलून दाखवते मी काय काय आणले ते. याच्यात बघा काय आहे. बघा किती मोठी चिंबोरी आहे. गाईज बघू शकता तुम्ही किती मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या आणलेल्या आहेत. तर मंडळी बघितलं का तुम्ही चिंबोऱ्या किती मोठ्या मोठ्या घेऊन आले ते. हे बघा बागडे किती मोठे मोठे आहेत, एकदम फ्रेश. बघा bolbil, पापलेट. तर बघू शकता तुम्ही पापलेटची साईज बघू शकता. सुरमईचं पीस माझ्या हातापेक्षा पण मोठे आहेत.
बघा कोळंबी, मोठी मोठी कोळंबी आणलेली आहे आपण, बघू शकता mandeli. मी घरच्यासाठी बोईट मासे आणलेले आहेत, घरच्यासाठी मला खास खाडीचे स्पेशल. तर बघू शकता गाईज आपण किती मच्छी आणलेली आहे. ही कोलंबी आणलेली आहे एकदम फ्रेश, पापलेट, mandeli, सुरमई मोठी मोठी, bolbil, बांगडे आहेत आणि बोईट आणलेले आहेत. भरपूर मच्छी घेऊन आणलेले आहे. त्याच्यातली मच्छी तुम्हाला मी चिंबोऱ्या पण आणलेल्या आहेत. चिंबोऱ्या बघू शकता तुम्ही, साईज किती मोठे मोठे आहेत त्या. तर गाईज बघू शकता तुम्ही चिंबोरी किती मोठी मोठी आहे ती, नंग्या मारते ती मला. तर गाईज बघू शकता तुम्ही हा खेकडा एकटाच कसा फिरायला निघले तो, कसा बघतो बघा डोले उतारून. तर आज आपण खेकड्यांचा रस्सा बनवणार आहोत. तर हाय गाईज, तुम्ही बघू शकता आपण आणलेले बोईट ते बनवलेले आहेत फ्राय मस्तपैकी. आणि मी आता जेवण करते, या जेवायला तुम्ही पण मग आता एकदम छान झालेले आहेत मस्त मच्छी एकच नंबर झालेले, एकदम कडक, एक नंबर, एकदम फ्रेश, मस्तच लागते. तुम्ही खालेत का कधी बोईट? तर सांगा मला कमेंट करून. मग नसेल खाले तर खा नक्की एकदा, खूप छान मच्छी लागते एकदम. बघ कसे मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या, काढून घ्यायचं आहे. तर चिंबोऱ्यांचा कालवण बनवण्यासाठी लागणारं सामान दाखवते तुम्हाला. पहिला तर चिंबोरे आहेत, मसाला, धना पावडर, हळद, मीठ, तेल, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर, गरम मसाला आणि या खोबरा भाजून घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, यांची आपण पेस्ट करून घेऊ. या खाडीच्या चिंबोऱ्या आहेत, या कशा साफ करून घेतल्यात बघा. हे पाठीमागे हे असतो ना, याला कष्टा बोलतात, यो काढून टाकायचा आहे आणि फांगे त्याचे तोडून घेतलेला आहे. तर याच्यात कॅल्शियम भरपूर असतं, तुमचे पाय वगैरे दुखत असतील तर चांगला असतो चिंबोरी खा.
कांदा खोबऱ्याचं वाटण करून घेतलेला आहे आणि टमाटा बारीक करून घेतलेला आहे. आपण चिंबोरीचा कालवण बनवायला रेसिपीला सुरुवात करूया. कढई ठेवलेली आहे, तेल टाकून घेऊ त्याच्यात. कांदा बारीक केलेला आहे तो आपण त्याच्यात टाकून घेऊ.
कांदा फ्राय करून घ्यायचा आहे चांगला आणि गुलाबी होईपर्यंत त्याला परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही आपला कांदा फ्राय झालेला आहे, त्याचा कलर चेंज झालेला आहे. आता त्याच्यात आपण आलं लसूण पेस्ट टाकून घेऊ. 2 चम्मच आलं लसूण पेस्ट टाकायचे. त्याच्यात आपण 1 टमाटा टाकून घेऊ. टमाटा झालेला आहे आपला. आता याच्यात आपण हळद टाकू. अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. धना पावडर आहे ती टाकलेली आहे 1 चम्मच. गरम मसाला आहे 2 चम्मच गरम मसाला टाकलेला आहे. मसाला आहे 2 चम्मच मसाला टाकलेला आहे. मीठ आहे हा चवीनुसार टाकायचा आहे मीठ किती पाहिजे तो. त्याला मिक्स करून घेऊ. तर थोडंसं पाणी टाकू याच्यात, पाणी टाकून मिक्स करून घेऊ. बघा कसं तेल सुटलेलं मस्त. त्याच्यात आता कांदा खोबऱ्याचं वाटण टाकून घेऊ. 4 चमचे कांदा खोबऱ्याचं वाटण टाकून घेतलेलं आहे. तो आता चांगला फ्राय करून घेऊ. तर आता आपण याच्यात चिंबोऱ्या घालून घेऊ. तुम्ही बघू शकता मी अख्खाच ठेवलेल्या आहेत. तुम्हाला तोडून घ्यायचे तर तुम्ही तोडून घेऊ शकता. आणि याच्यात फांगडे पण टाकून घेऊ. फांगडे आहेत हे याच्यात टाकलेले आहेत, चांगले टाकून चांगले परतवून घेऊ. तर ह्या चिंबोऱ्या कशा सर्व मिक्स करून झालेल्या आहेत, त्यांना मसाला पूर्ण लागलेला आहे. चांगलं परतवून घ्यायचे आहेत. पाणी गरम झालेलं आहे, आपण याच्यात ओतून घेऊ.
तर गाईज तुम्ही बघू शकता चिंबोऱ्या कशा लाल झालेल्या आहेत, म्हणजे त्या शिजलेल्या आहेत पूर्ण सगळ्या एकदम. आणि किती रस्सा छान दिसतो, तरी पण एकदम मस्त आलेले आहे. छान वास सुटलेला आहे. आता आपला रेडी झालेला आहे. थोडी कोथिंबीर टाकू, मग तुम्हाला मी काढून दाखवते. तर गाईज तुम्हाला आमच्या आगरी स्टाईलची रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा आणि आम्हाला सबस्क्राईब करून ठेवा. मी असेच नवीन नवीन रेसिपी घेऊन येत जाईन. तर गाईज आपले चिंबोरे रेडी झालेले आहेत. कढई खाली ठेवते आणि तुम्हाला प्लेटमध्ये दाखवते सजून. तर बघा किती छान दिसतात चिंबोऱ्यांचा रस्सा आपला. बाप कशी आपली दिसते बघा चिंबोरी.
फांगडा त्याचा रस्सा पण बघा कसा झालेला आहे, छान मस्त. तर तुम्ही बघू शकता chimboricha kalvan प्लेटमध्ये काढलेला आहे आणि तो कसा दिसतो. जर तुम्हाला चिंबोरी कधी खायची असते तर तुम्ही आमच्या हॉटेलला येऊ शकता, तुम्हाला बनवून मिळेल अशीच चिंबोरी. मागे चिंबोऱ्यांचा कालवण आणि खाऊन सांग कसं झाले तो.